राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली.
हो, कारण कुणाचं नशीब बदलता येत नाही, पण परिस्थिती बदलता येऊ शकते. कुणाचे दुःख सोसता नाही येणार, पण अश्रू पुसता येतात. खूप नाही लागत त्यासाठी, लागते ते फक्त एक इच्छा, एक दानत, एक मदतीचा हात, एक नाव, एकनाथ.
कोणीही आमच्या भगिनींकडून, कोणीही सरकारी कर्मचारी असेल, कोणी असेल, त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला, त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ. ज्या घरातली लक्ष्मी सुखी त्या घरातली समृद्धी पक्की.